उपस्थित असलेल्या सर्वांना मी प्राजक्ता दुरकर विनम्र अभिवादन करते. एखादा दुर्दैवी अपघात होतो, रक्ताच्या थारोळ्यात माणसं तडफडतात, तिथेही गर्दी जमा होते. ती गर्दी मग्न असते फोटो काढण्यात, शूटिंग करण्यात. हो, एखादा पूल पडतो, तिथेही गर्दी असते हजारोंची, पण ती गर्दी धुंदीत असते, माणसाला तुडून, माणसाला जिंकून स्वतःचा जीव वाचवणार. अहो, एखादा भूकंप येतो, महापूर येतो, ढिगाऱ्याखाली हाडामासांची माणसं काढली जातात, तिथेही गर्दी जमा होते. आणि तिथेच गर्दीतला कोणीतरी गर्दी समोर येऊन भाषण देतो, तर त्या गर्दीतलाच कोणीतरी प्रेतांच्या अंगावरचे दागिने ओरबडण्यात मग्न असतो. या गर्दीत मदतीचा हात देऊन माणुसकीची जात निभावणारा एकही मायकालाल तिथे हजर नसतो. हो, तिथे माणूस गैरहजर असतो. आणि हाच गर्दीतला माणूस शोधण्यासाठी मी आज आपणासमोर विषय मांडते, गर्दीत माणसाच्या माणूस जिवंत नाही, गर्दीत माणसाच्या माणूस जिवंत नाही. खरं तर कोणत्याही महान कवीनं असं म्हटलंय, बंदूक रक्षकांची बनवेल भक्ष्य आम्हा, बंदूक रक्षकांची बनवेल भक्ष्य आम्हा, झोपेल भयमुक्त अशी एकही रात नाही, माझा देश आता माझ्यात राहत नाही, गर्दीत माणसाच्या माणूस जात नाही. अरे मित्रांनो, किडे मुंग्या, पशु पक्षी, राने वने, झाडा झुडपांच्या या पसाऱ्यामध्ये थोडासा तर्क मेंदू, दोन हात आणि दोन पाय लाभलेली जमात म्हणजे माणूस. ज्याच्या हृदयात अखंड प्रेमाचे झरे वाहतात तो माणूस. निसर्गाची सर्वोत्तम निर्मिती म्हणजे माणूस. निसर्गाची सर्वोत्तम निर्मिती म्हणजे माणूस. माकडाची शेपटी गेली, तो दोन पायावर उभा राहिला, तो चालू लागला, तो पळू लागला. त्याच्या बुद्धीची धाव एवढी की तो चंद्रावर गेला, त्याच्या बुद्धीची झेप एवढी की तो मंगळावर गेला. त्याने समुद्र काबीज केला, त्याने जंगल अडवली, त्याने नद्या अडवल्या, त्याने आणि त्याने जशी जशी जंगल ताब्यात घेतली तसंच तिथं खरा गोल झाला. त्याची त्याने जंगल ताब्यात घेतली तशी त्याच्या मनातली हिरवाई संपली. त्याने पाखरांचे संसार उद्ध्वस्त केले, त्याने नद्या अडवल्या, पण मनातले प्रेमाचे झरे आटले. त्याने विशाल समुद्रावर राज केले, पण मनात संकुचित डबकं तयार झालं, मनात संकुचित डबकं तयार झालं. अरे मित्रांनो, एका बाजूला त्याने ग्रह ताऱ्यांना प्रदक्षिणा घातल्या, पण दुसऱ्या बाजूला त्याच्या संवेदनांना ग्रहण लागलं, दुसऱ्या बाजूला त्याच्या संवेदनांना ग्रहण लागलं. अरे मित्रांनो, अगदी सोपं करून सांगायचं झालं तर माणूस माणसापासून दूर गेलाय, माणूस स्वतःच्या मूळ अस्मितेपासून दूर गेलाय. आणि इथेच पाडगावकर असे म्हणतात, या झोपड्यात वाहून आली ही गटारे, या झोपड्यात वाहून आली ही गटारे, चिखलात हुंदक्यांच्या माणूस शोधते मी, कोलाहलात साऱ्या माणूस शोधते मी, गर्दीत माणसांच्या माणूस शोधते मी. अरे मित्रांनो, आज कोणताही वर्तमानपत्र काढा, न्यूज चॅनल लावा, व्हॉट्सअप ओपन करा, फेसबुक लॉग इन करा, तुम्हाला प्रचंड गर्दी दिसेल. ती प्रचंड गर्दी माणसांची जी माणसापासून दूर गेलेली असते, ती माणसापासून दूर गेलेली असते. आज अहो आज कुठे गर्दी नाही, राशनच्या दुकानात गर्दी, हॉस्पिटल भोवती गर्दी, बसमध्ये गर्दी, रेल्वे रेल्वेमध्ये गर्दी, पण आसपासची माणसं उपाशी आहेत, लेकरं शाळेविना आहेत, शेजारच्या हॉस्पिटलमधील कळ्या फोडल्या जात आहेत, शेजारच्या फ्लॅटमधील आजोबा औषधाविना एकटेच आहे. हे असं आणि सगळं पाहायला आजच्या आमच्या गर्दीला वेळ नाही. आजच्या आमच्या गर्दीला वेळ नाही. आजच्या आमच्या गर्दीला वेळ नाही. एवढं जरी सगळं असलं तरी या भयानक गर्दीत माणसाला शोधावंच लागेल आणि त्या माणसाची सुरुवात आपल्या स्वतःच्या अंतःकरणापासून करावी लागेल. आपल्या स्वतःच्या अंतःकरणापासून करावी लागेल. आपल्या स्वतःच्या अंतःकरणापासून करावी लागेल. आणि जाती धर्माच्या या गर्दीत जो फक्त मी भारतीय आहे ना, जो मी फक्त भारतीय आहे ना, अशी ओळख करून देईल ना, तिथे सापडे आम्हा माणुसकी, तिथे सापडे आम्हा माणुसकी, तिथे सापडे आम्हा माणुसकी. आणि मुळात गर्दीत माणूस हरवण्याचे कारण माणसाचा हव्यास माणसाचा लोभ, माणसाचा हव्यास माणसाचा लोभ. आणि याच माणसाला अडाणी बहिणाबाई उद्देशून विचारतात, माणसा माणसा कधी होशील माणूस, माणसा माणसा कधी होशील माणूस. लोभापायी झाला माणसाचा कानूस, लोभापायी झाला माणसाचा कानूस. एखाद्या रस्त्यात एखादा मुलगा भीक मागताना दिसेल आणि त्याच्या हातात जो पहिल्यांदा पाटी पेन्सिल देईल ना, तिथे सापडे आम्हा माणुसकी, तिथे सापडे आम्हा माणुसकी. जेव्हा प्रत्येक घर स्त्री जन्माच्या स्वागतासाठी सज्ज असेल, तिथे सापडे आम्हा माणुसकी, तिथे सापडे आम्हा माणुसकी. एखादं झाड विनाकारण तोडताना त्याला आपल्या लेकरासारखा जो कवटा उभा राहील ना, तिथे सापडे आम्हा माणुसकी, तिथे सापडे आम्हा माणुसकी. जेव्हा जेव्हा प्रत्येक घर प्रत्येक घर स्त्री जन्माच्या स्वागतासाठी सज्ज असेल ना, तिथे सापडे आम्हा माणुसकी. एक हिंदू, शीख, मुस्लिम, ईसाई हे शब्द जेव्हा मातीत गाडले जातील, तेव्हा खऱ्या अर्थाने तो उगून येईल माणुसकी, तेव्हा खऱ्या अर्थाने तो उगून येईल माणुसकी. आणि त्यानंतर या व्यासपीठावर हा विषय मांडण्याची आम्हाला गरज भासणार नाही, कारण त्यानंतर ती गर्दी असेल ती माणुसकी त्या माणसांची, अस्सल माणसांशी. शेवटी नामदेव ढसाळ म्हणतात, चंद्र सूर्य फिके पडतील असे सचेत कार्य करा, चंद्र सूर्य फिके पडतील असे सचेत कार्य करा. एक तू एक तीर सर्वांनी करंडून खावा, एक तीर सर्वांनी करंडून खावा. माणसाचे सूक्त रचावे, माणसाचे गाणे गावे, माणसाचे गाणे गावे माणसाचे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.